नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, मी किशन जावळे, जिल्हाधिकारी raigad तथा निवडणूक निर्णय अधिकारी, बत्तीस raigad Lok Sabha मतदारसंघ. बंधू भगिनींनो, मतदान करण्यासाठी आपले नाव मतदार यादीमध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे. मतदार यादीतील नाव तपासण्यासाठी आपण एकोणीसशे पन्नास या हेल्पलाईन क्रमांकावरती संपर्क करू शकता किंवा निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर आपण भेट देऊ शकता किंवा वोटर्स हेल्पलाईन ॲप याचा देखील आपण वापर करू शकता. या निवडणुकीत मतदान करण्यासाठी मतदार ओळखपत्र असणे आवश्यक आहेच. तथापि मतदान ओळखपत्र नसेल तर निवडणूक आयोगाने इतर बारा पुरावे ग्राह्य मानलेले आहेत. त्या बारा पुराव्या.